श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. बघा, तुम्ही महाराजांच्या केंद्रात गेले किंवा खूप लोक खरं तर खरं तर सर्वच स्वामी सेवेकरी किंवा ज्यांच्या घरात स्वामींचा फोटो आहे ते सर्वजण देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर एक छोटा तांब्याचा पेला भरून ठेवतात. आता ह्या हा तांब्याचा पेला का भरून ठेवतात आणि ह्या पाण्याचं करायचं काय हा प्रश्न सर्वांनाच पडतो. आज मी तुम्हाला याबद्दल एक छोटीशी माहिती सांगणार आहे. आता बघा, घर म्हटलं तर देवघर आलं आणि देवघर हा महिलांच्या अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न. आपण आपल्या देवाबद्दल आणि देवांची खूप काळजी घेत असतो. खरं तर आपल्या देवपूजेमध्ये किंवा सेवेमध्ये खंड पडू नये म्हणून सर्वच जण काळजी घेत असतं आणि ती आपण घ्यायलाच हवी. पण एक गोष्ट लक्षात घेतली आहे का, प्रत्येकजण सांगत असतं की देवघरामध्ये एक छोटा तांब्याचा म पेला म्हणा किंवा तांब्या भरून ठेवा किंवा एक ग्लासही भरून ठेवू शकतात. जे काही असेल ते भरून ठेवायचं, पण ठेवावं. कारण देवघरात बघा, आपण ना देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करतो, बरोबर. आता जे कोणी कलशाची स्थापना नसेल करत ना, त्यांनी आवर्जून मंगल कलशाची स्थापना देवघरामध्ये करावी. बघा, आपल्याला रोज देवांना नैवेद्य दाखवता नाही येत, ही ज्याची त्याची काहीतरी कारणं असतात. आता ज्याला ज्याला कोणाला जमत नाही त्यांनी ठीक आहे, पण ज्याला जमत असेल त्यांनी नक्कीच देवांना नैवेद्य दाखवावा. नसेल नैवेद्य तर खडीसाखर तरी देवांसमोर ठेवायची किंवा आपण ठेवत असतो. आणि त्याचबरोबर एक तांब्याचा तांब्याही पाणी भरून देवघरात ठेवतात. तर हा का ठेवायचा? तर बघा, आप तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की पाण्यात ही अट्रॅक्शनची पॉवर खूप असते. बघा, आपले मन ना खूप चंचल असतं. आपण ज्यावेळेस ना देवपूजा करतो त्यावेळेस आपलं मन एका जागी स्थिर नसतं, खूप चंचल मन असतं आपलं. तर आपलं मन स्थिर राहण्यासाठी किंवा मनातील येणारे वाईट विचार असतील, जी काही निगेटिव्हिटी असेल ती त्या पाण्यामुळे देवापर्यंत जात नाही. आपल्या आयुष्यात आलेले संकट, दुःख, त्रास ते पाण्यामुळे आपण हे बघा, तिथे आपण पाण्याचा एक तिथे आपण पाण्याचा तांब्या भरून ठेवला ना तर त्या तांब्यामुळे आपण जी काही सेवा जी काही सेवा करत असतो, आपले मन खूप प्रमाणात त्या पाण्यामुळे शुद्ध होत असते. त्याचबरोबर तुमच्या घरात जर वास्तुदोष असेल तर बघा, घरात वास्तुदोष दोष असेल तर प्रत्येकजण तोडफोड नाही करू शकत घरामध्ये. अशा वेळेस ना तुम्ही हा तांब्याचा एक छोटा तांब्या भरून ठेवलात तर त्याचा खूप फायदा होतो. तर बघा, तुमच्या वास्तूवर जी काही नकारात्मकता असेल, बऱ्याचदा काय होतं ना, कोणीच वास्तुशास्त्रानुसार देवघर करत नाही. आता ते शक्यही होत नाही, कारण आजकाल बरेच लोक हे रेडीमेड घर घेतात किंवा फ्लॅटमध्ये घेतात, म्हणून तिथल्या जागेनुसार देवघर करावं लाग लागतं, त्यामुळे देवाला दोष लागतात. तर असं होऊ नये म्हणून देवघरात एक छोटा तांब्याचा तांब्या भरून ठेवला तर खूप प्रमाणामध्ये जे वास्तुदोष असेल, नकारात्मकता असेल तर ते पाणी सर्व दोष, निगेटिव्हिटी खेचून घेत असतं. म्हणून तो तांब्याचा कलश, तांब्याचा एक छोटा तांब्या भरून ठेवायचा असतो. आता बघा ह्या पाण्याचं करायचं. आता ह्या पाण्याने सर्व दोष आणि निगेटिव्हिटी शोषले आहे म्हणून तुम्ही म्हणाल हे पाणी वाईट झाले, तर असे नाही. हे पाणी वाईट नाही, हे पाणी देवाच्या सानिध्यात ठेवलेले असते. या पाण्याला साक्षी ठेवून तुम्ही मंत्र, स्तोत्र, आरती ह्या सेवा केलेल्या असतात. तर ह्या पाण्याचं करायचं काय, तर दुसऱ्या दिवशी हे पाणी खरं तर खरं तर ना हे पाणी रोज बदलायचं असतं. लक्षात ठेवा, एकदा हे पाणी ठेवलं तर पंधरा पंधरा दिवस बदलायचं असं नाही, तर हे पाणी रोज बदलायचं. आता ह्या पाण्या ह्या पाण्याचं ना दुसऱ्या दिवशी तुमच्या घरात कोणी आजारी असेल, हट्टी असेल, तापट व्यक्ती असेल तर ह्या त्यांना हे पाणी रोज तीर्थ म्हणून द्या आणि थो थोडं पाणी उरलं ना तर ते घरात आपल्या श म्हणजे त्याचा शिरकाव करायचा, टॉयलेट बाथरूम सोडून. तर तुम्ही आपल्या हॉलमध्ये, बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये या ठिकाणी हे पाणी शिंपडायचं आहे. आता हे पाणी ना ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करतात त्याच वेळेस तीर्थ म्हणून घ्या आणि घरात त्याचा शिरकाव करा. त्यानंतर देवपूजा कराय करण्याच्या वेळी हे पाणी लगेच दुसरं पाणी त्यात भरून ठेवा. तर याचा हा फायदा असतो. ह्या पाण्याने तुमच्या शरीरातील, मनातील, घरातील जी काही जेवढी निगेटिव्हिटी असेल ना ते पाणी हे खेचून घेतं आणि आयुष्यात येणारे संकट, दुःख बऱ्यापैकी कमी होण्यास मदत होते. आता हे ठेवायचं कुठे, तर बघा हा तांब्या देवाच्या डाव्या बाजूने ठेवायचा. म्हणजे ज्या वेळेस तुम्ही देवाकडे तोंड करून उभे असाल त्यावेळेस तुमच्या उजव्या हाताला येईल असा ठेवायचा. आणि जे कोणी हा तांब्या देवघरात ठेवत नसेल त्यांनी हरकत नाही, त्यांनी आजपासून ठेवला ठेवायला सुरुवात केली तरी चालेल. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.